नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन तंत्रज्ञानाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहे. ते तंत्रज्ञान शेतकरी वर्गासाठी किंवा शेतकऱ्यासाठी खास असं उपयुक्त आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढीबरोबरच उत्पन्नासाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च कमी करून, म्हणजे लागवडीची जी कॉस्ट आहे किंवा लागवडीचे जो पीक निघेपर्यंत जे खर्च आहे तो खर्च कमी करून त्या उत्पन्नामध्ये भर पडणारे हा तंत्रज्ञान आहे. जेणेकरून लागवडीचा खर्च किंवा पीक येईपर्यंतचा खर्च जर तुमचा बऱ्यापैकी कमी असेल किंवा त्याची तुम्ही मॅनेजमेंट जर व्यवस्थित केली तर पुढचा जो विकल्यानंतरचा जो पैसा आहे किंवा जे थोडक्यात तुम्हाला जो मिळणारा भाव आहे किंवा तुम्हाला राहणारे पैसे आहेत ते तुम्हाला ते बऱ्यापैकी राहणार आहेत. असं हे तंत्रज्ञान आहे. तर SRT सगुणा राईस तंत्रज्ञान, ह्या सगुणा राईस तंत्रज्ञानाबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये खास अशी थोडीशी चर्चा करणार आहे किंवा ते जाणून घेणार आहे शेतकरी बांधवांना सोप्या भाषेत समजेल असं ह्याच्यात. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना आणि बघत असणाऱ्या बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर SRT सगुणा राईस तंत्रज्ञान हे काय आहे, हे कोणी डेव्हलप केलं मित्रांनो? तर चंद्रशेखर भडसावळे म्हणून एक शेतकरी आहेत. हे शेतकरी रायगड जिल्ह्यातले आहेत मित्रांनो. ह्या चंद्रशेखर भडसावळे सरांनी किंवा त्या शेतकऱ्यांनी ही भात पिकासाठी ही ते तंत्रज्ञान विकसित केलं होतं त्यांनी, SRT सगुणा राईस तंत्रज्ञान. पण ते आता सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण ते सगळीकडं प्रसार झालेले आहे आणि लोक त्याचा चांगला वापर करत आहेत. तर ह्या SRT तंत्रज्ञानानं पूर्ण सगळे जवळजवळ टोटली पिकं ह्याच्यावरती या तंत्रज्ञानावरती करता येतात असं हे तंत्रज्ञान आहे, जे की महाराष्ट्र शासनाने कृषी विभागाने पण ह्याची दखल घेऊन ह्याच्यामध्ये प्रात्यक्षिकं करणे किंवा त्यांना त्यांचं जे तंत्रज्ञान आहे ते प्रसार करणे ह्याच्यासारखीही कामं कृषी विभाग करत आहे. तर SRT सगुणा राईस तंत्रज्ञान हे मशागत जे आपण करतो शून्य मशागत तंत्रज्ञान आहे. म्हणजे एखादं पीक घेतलं तर त्याला मशागत करायची नाही मित्रांनो, जो मशागतीला लागणारा खर्च आहे तो कमी करायचा, म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट जी असते ती कमी करायची. शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजेच SRT. तर ह्याच्याबद्दल आपण आता थोडीशी काय आहे हे, हे कोणत्या कोणत्या पिकाला हे करतात, ह्याच्यात काय करावं लागतं ते.
तर मित्रांनो, एखादं एकर क्षेत्र आहे, 1 एकर क्षेत्र नांगरण्यासाठी 4000 रुपये द्यावे लागतात. परत त्याची 2 वेळा ट्रॅक्टरच्या साहाय्याने फणणी करावी लागते किंवा वखरणी करावी लागते, परत रोटावेटर मारावा लागतो, परत तुम्हाला बेड सोडावे लागतात किंवा इतर काय करायचं असेल ते साधारणतः 9-10 हजार रुपये ते असे सहज निघून जातात पीक यायच्या अगोदर. तर ह्या तंत्रज्ञानामध्ये काय होतं, तुमची 1 एकर क्षेत्र आहे, ह्या 1 एकर क्षेत्रावरती तुम्ही सुरुवातीला एकदा नांगरणी करून घ्यायची. ही नांगरणी करून घेतल्यानंतर त्या जमिनीमध्ये पुन्हा 5-7 वर्ष त्याची मशागत करायची नाही किंवा नांगरणी करायची नाही, रोटरणी मारायची नाही, फणणी करायची नाही किंवा इतर पेरणी वगैरे काही तशीला करायचं नाही. ह्याच्यामुळे होते काय, तर मित्रांनो, जे आपण पूर्वीचं आपण जे चालत आलेलं आहे नांगरणे, फणणे, रोटरणे, ह्याच्यामुळे काय होतं, जे जमिनीतले जीवाणू आहेत किंवा जे अर्थवर्म आहे म्हणजेच गांडुळासारखी जे आपल्या शेतकरी बांधवांचा जो मित्र आहे त्याची संख्या कमी होत जाते मित्रांनो. त्याचबरोबर जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा पण कमी होत जातो ह्या गोष्टींमुळे, बाकीच्या गोष्टींमुळे. तर SRT तंत्रज्ञानानं नेमका काय केलं जातं, तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवला जातो मित्रांनो. आणि ज्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1 ते 4च्या दरम्यान आहे ती अतिशय उत्तम जमीन मानली जाते. आता आपल्याकडे बऱ्यापैकी जमीन ह्या पूर्णपणे त्याचा पोत बिघडलेला आहे, त्यामुळं कसल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला जर आपलं पीक किंवा आपलं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर त्याला पहिलं जे कटलं शेतीवरती काम करायला लागतं ते तर त्याचा सेंद्रिय कर्ब वाढवावा लागतो. आणि मित्रांनो, सेंद्रिय कर्ब आपण जाणीवपूर्वक कमी करतोय मित्रांनो. रासायनिक खतांचा भडीमार वापर करतोयच करतोय आणि जो पालापाचोळा असतो तो आपण पेटवून देतो किंवा तो आपण गाडून टाकत नाही किंवा तो तसाच हे करत नाही, त्याच्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेला मित्रांनो. आणि जोपर्यंत जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न केले तर तुमचं उत्पन्न वाढणार नाही. हे झालं सेंद्रिय कर्ब कमी व्हायची कारणे. आता सेंद्रिय कर्ब वाढवणे हाच SRTचा आत्मा आहे मित्रांनो. मग हे SRT काय करते, तर SRTचं हे तंत्रज्ञानामुळं तुमचे लेबर वाचतात. प्रत्येक वेळी तुम्हाला ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा बैलजोडीच्या साहाय्याने तुम्हाला मेहनत करायला लागत नाही किंवा बाकीच्या गोष्टी करायला लागत नाहीत, त्या वाचल्या. ॲटोमॅटिकली जमिनीची धूप वाचली, पाण्यानं जमीन वाहून जात असेल तर ते वाचते. त्यामुळं SRTमध्ये करतात काय, तर एकदाच नांगरणी करून घ्यायची आणि बेड सोडायचे मित्रांनो, रोटर वगैरे मारून बेड सोडायचे, 4.5 फुटाचे, 4, 4.5, 5 फुटाचे बेड सोडायचे, म्हणजे गादी वाफे तयार करायचे.
आणि त्या गादी वाफ्यावरती तुमचं पीक घ्यायचं. आणि जे मधून राहते त्याच्यामध्ये तुम्ही त्यांनी राऊंडअप मारलं तर चालते किंवा तुमचं पॅराकॉट म्हणजे ग्रामोक्झोन मारलं तरी चालते. म्हणजे ते जी मारल्यानंतर जी गवत आहे त्याचं ह्युमसमध्ये रूपांतर होतं, म्हणजे जळून जातं ते त्याचा जमिनीवर पडल्यामुळे ते हळूहळू गांडुळांना त्याचा अन्न म्हणून उपयोग होतो, म्हणजे ह्युमसच तयार होतं त्याचा. आणि जर तुम्ही सुरुवातीला जर त्याच्यावरती भात लावला तर तुम्ही भात कापून घेतल्यानंतर तुम्ही फवारा सगळा मारून घ्यायचा राऊंडअपचा, ते सगळं वाळून जाते. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती दुसरं कुठलंही पीक घेणार असाल, तूर लावणार असाल, मूग मटकी लावणार असाल, गवारी लावणार असाल, टोमॅटो लावणार असाल, कांदे लावणार असाल, वांगी लावणार असाल, भेंडी लावणार असाल, ज्वारी लावणार असाल, मक्का लावणार असाल, हे तुम्ही लावू शकता. आणि SRT तंत्रज्ञानाचा वापर करून मक्याचं उत्पन्न पण मित्रांनो अगदी विक्रमी उत्पन्न काढलेलं लोकांनी. त्याचबरोबर तांदळाचं विक्रमी उत्पन्न काढलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पाऊस पडल्यानंतर जे पाणी साचून राहते ते निघून जाते, ते साचत नाही कारण गादी वाफे असतात त्यामुळे ते पाणी निघून जाते. तुम्हाला ज्यावेळेस एक पीक निघाल्यानंतर तुम्ही त्यात नांगरणी वगैरे काही करायचं नाही, डायरेक्ट फवारा मारून घ्यायचा की दुसरं पीक लावायचं लगेच, टोकन पद्धतीने तुम्ही लावून घ्यायचं. त्यामुळे तुमचं दुसऱ्या पिकाच्या वेळेस नांगरणी, वखरणी, रोटरणी, पेरणी वगैरे काय असेल तो खर्च वाचतो. म्हणजे तुमच्या दुसऱ्या पिकाच्या वेळेस जो उत्पन्न खर्च आहे तो तुमचा निम्म्यावर आलेला असतो. तुम्हाला 100 रुपये जर तुम्हाला खर्च येत असेल तर ते तुमचा 10 ते 15 रुपयेच खर्च येतो हा, बाकीचा फक्त औषधाचाच खर्च आहे तुम्हाला, बाकी तुम्ही काही करत नाही. उत्पन्नामध्ये काहीही फरक पडत नाही मित्रांनो. SRT तंत्रज्ञान हे आता सध्या जास्तपणे कोकणात पण आहे, विदर्भात आहे, मराठवाड्यात पण जास्त लोक वापरायला लागले. संभाजीनगरमधील फुलंब्री म्हणून एक तालुका आहे, त्या फुलंब्रीमधील पण काही शेतकरी आहेत, त्यांनीसुद्धा विक्रमी उत्पन्न ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे SRTमध्ये. तर हे जे SRT तंत्रज्ञान आहे हे शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण SRT तंत्रज्ञानानं तुमचा शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजेच SRT तंत्रज्ञान ह्याच्यामुळं तुमचे शेतकऱ्यांचे प्रत्येक पिकामध्ये तुमचे 50%पेक्षा जास्त पैसे कमी होणार आहेत, वाचणार आहेत. ॲटोमॅटिकली कामगार लोक आता मिळत नसल्यामुळं ह्याचा फायदा होतो आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला ट्रॅक्टरला म्हणा, बैलजोडीला म्हणा, इतर गोष्टीला म्हणा लोकं मिळणार नाहीत, आता ते पण वाचतात. पाऊस जास्त असेल तर पाणी त्या बेड गादीवापी केल्यामुळे त्यातून खालून निघून जाते. पिकं अतिशय उत्तम येतात कारण जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो मित्रांनो. प्रत्येक वेळची ती पिकं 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 करून खालचे जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते वाढायला मदत होते. नांगरणी न केल्यामुळं त्यांची घरं तयार होतात किंवा त्यांचं ते राहण्याचं ठिकाण राहतं. अर्थवर्म असतील किंवा गांडूळ असतील तर ते जास्त त्याचं उत्पन्नाचं प्रोडक्शन होतं, त्यांना खायला ते मुळं वगैरे मिळतात सगळे, त्यामुळे तो एक दुसरा फायदा आहे.
त्यामुळं SRT तंत्रज्ञानामुळं सेंद्रिय कर्ब वाढण्यास फार मोठी मदत होते. सेंद्रिय कर्ब वाढला की तुमचं पीक हे अतिशय उत्कृष्ट येते मित्रांनो. तर हे असं हे SRT तंत्रज्ञान आता बऱ्यापैकी प्रत्येक शेतकरी अवलंब करायला लागलेला आहे. त्याच्यामुळं उत्पादन खर्च कमी झालेला आहे. ॲटोमॅटिकली तुमचा जो मिळणारा जो पैसा आहे किंवा जे शेतकऱ्याला मिळणारे जे पैसे आहेत ते पैसे जास्त मिळायला लागलेले आहे. SRT तंत्रज्ञान तुम्हाला मी पूर्णपणे बऱ्यापैकी सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये तणनाशकाची पण शिफारस केलेली आहे. पहिलं पीक निघून गेलं तर तणनाशक मारून पूर्णपणे धसकटं वगैरे सगळे खाली जातात, ते सगळे त्याचं ह्युमस तयार होतो. त्याच्यामुळे त्याचा सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढण्यास मदत होते. ॲटोमॅटिकली सेंद्रिय कर्ब वाढल्यानंतर तुमचं पीक उत्पन्न वाढण्यास मदत होते. म्हणजे पीक हे चांगल्याच प्रकारे येते आणि जे टाकले तुम्ही वर खतं वगैरे आहेत ती खतांचाही त्याला जास्त उपयोग होतो. असं हे SRT तंत्रज्ञान मित्रांनो थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.